सह्याद्रीनगर खुनातील तीन आरोपी अटकेत, संजयनगर पोलिसांची धडाकेबाज कारवाई, अवघ्या पाच तासात आरोपींना केली अटक. काल सोमवारी रोजी सह्याद्रीनगर येथे दुपारी चार वाजण्याच्या सुमारास अहिल्यानगर येथील रेकॉर्डवरील गुन्हेगार हकीकुल्ला उर्फ फुलवा हसीनुल्ला शहा याचा सहा ते सात जणांनी डोक्यात दगड घालून लोखंडी रॉडने व कोयत्याने वार करून खून केला होता. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली संजयनगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण स्वामी, गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी, पोलीस अंमलदार यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन आरोपींच्या शोधासाठी पथके रवाना केली. त्या अनुषंगाने सदर गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेत असताना पोलीस हेड कॉन्स्टेबल पुजारी यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की संशयित आरोपी तुषार संजय झिंझरुटे, वय वर्ष चोवीस, राहणार भाग्योदय सोसायटी, चैतन्यनगर, सांगली, श्रीकांत दुर्योधन ढगे, वय वर्ष एकवीस, अयोध्यानगर, सटालेमाळा, सांगली या दोघांना मिरज स्टेशन येथून ताब्यात घेण्यात आले. तर तन्वीर हरुण जमादार, वय वर्ष तेवीस, राहणार चैतन्यनगर, दडगे प्लॉट, संजयनगर, सांगली यास कसबे डिग्रस स्मशानभूमी येथे सापळा रचून अटक करण्यात आली. त्यांच्याकडे चौकशी केली असता माहिती मिळाली की मयत हकीक उल्ला उर्फ फुलवा शहा यांच्यामध्ये पूर्वी वाद झाला होता. त्या भांडणाचा राग मनात धरून पाच ते सहा जणांनी मयत फुलवा शहा याच्या डोक्यात, हातावर दगडाने, लोखंडी रॉड, कोयत्याने वार करून खून केल्याची कबुली दिली आहे. केवळ पाच तासात संजयनगर पोलिसांनी आरोपींना अटक केली आहे. अद्याप दोघे फरार आहेत, त्यांचा शोध सुरू आहे. ही कारवाई संजयनगर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण स्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Kapil Salunke, police head constable Santosh Pujari, Deepak Gaikwad, Rishikesh Khochge, Asif Sanadi, Sharad Vanjari, Ashok Lohar, Suraj Sadamate, Aniket Shete, Hanumant Kamble, Sushant Londhe, Suraj Mujawar यांनी केली. याचा पुढील तपास संजयनगर पोलीस ठाणे करीत आहे.